रस्ता कुठं भटकला का माहिती नाही. तर मित्रांनो, अशी काही भरपूर मोठीशी गुफा आहे आणि या गुफेमध्ये काय इथं हा देव पण आहे बसलेला आणि देव आहे आणि असं काही आतमध्ये पाणी पण आहे. इकडे तुम्हाला दिसत असेल पाणी पण पाहायला भेटतं. तर मित्रांनो, हे आहे एक दुसरं टाकं, जे पाण्याचे टाकं आपल्याला पाहायला भेटतं, कुंड पाहायला भेटतं. तर हे आहे, पाहू शकता याच्यामध्ये काय पाणी पूर्ण भरलेलं आहे. जो की हा मेन दरवाजा आहे. इथं आपल्याला आत आसावागडाच्या आतमध्ये एंट्री करायची आहे आणि हाच आहे मेन प्रवेशद्वार. हे आहे तोफा आसावागडावरती असलेल्या, जे की दोन तोफा आहेत, एक मोठी तोफ आहे आणि एक बारकी तोफ आहे. सो नमस्कार मित्रांनो, कसं आहात? मजेत ना? तर सो मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. कारण की आजचा व्हिडिओ सकाळ सकाळी सुरू केलेला आहे आणि आज आपण चाललो आहे पालघरमध्ये असलेला बोईसरजवळ असलेला जो asawa gad किल्ला आहे त्या आसावागडला आज भेट देण्यासाठी चाललो आहे. आणि आता मी बोईसरवरून निघालेलो आहे आणि आता सध्या रस्त्यामध्ये आहे. तर तुम्हाला दाखवतो आज asawa gad किल्ला कसा आहे तो. आणि हा asawa gad किल्ला बोईसरच्या जवळच आहे. तर चला जास्त टाईम न घालवता लवकरच सुरू करूया. आणि सगळ्यात आधी आपल्याला रस्त्यामध्ये जाताना हे बघा, हे मामाचे गाव असं हे लागणार आहे आणि याच्या साईडने तिथं एक रस्ता जात आहे. या रस्त्यानं आपल्याला जायचं आहे आणि आपली गाडी पण पार्क केलेली आहे. इकडे शेड बनवलेलं आहे, त्या शेडमध्ये लावून ठेवली गाडी तिथे. तर इकडे पार्क करून ठेवली आणि आता आपण थेट जाऊया आसावागडाकडे. तर इकडनं मित्रांनो काही चिखल जाम पडलेला आहे, हा बघा. आणि इथं काही पाणी पण भरलेलं आहे. मग ह्या साईडनं जाऊ आपण. रस्ता खतरनाक आहे, ते चिखल पडलेला आहे बघा. बैलांचे पाय असे, तर बैलांचे पाय काय भरपूर आहे तिकडनं. पायाचे माग पाय नाही मिळत, पायाचे माग आहेत. आणि समोर काय असा जंगल आहे आणि या जंगलामधून हा एक रस्ता जात आहे. त्या रस्त्यालाच चाललोय, पण नेमका हा रस्ता आहे का कुठला रस्ता आहे तो माहिती नाही आसावागड किल्ल्यावरती जाण्यासाठी. नेमका चला या रस्त्याला जाऊन बघूया, जिकडे जाईल तिकडे.
सो मित्रांनो, माहिती नाही कुणाच्या तरी पलाटात येऊन घुसलो आहे. हा इथे झापा आहे आणि त्या झाप्याला घुसलो आहे आणि या काय कोणाच्या तरी शेत आहे, त्या शेतामध्ये घुसलो आहे. आणि नेमका रस्ता कुठून जातो काय माहिती नाही. एक तिकडनं रस्ता जात आहे, पण इतका भोकाड झाला आहे ना का सांगू नको. पण चला इकडनं रस्त्याला जाऊन बघूया, हा रस्ता नेमका कुठे जातो ना तो पाहू. कोणी आहे काय? कोणी आहे का? ते तर पडाला आहे पण तिच्यात कोणी नाही मिळत. नेमका गुल्ले काय कुठे काय? आणि ह्यो रस्ता चालला इकडनं. आणि या समोर एक असा मोठा डोंगरी लागत आहे. इकडनं आपल्याला ह्याच्यानं फेर देऊन जायचं आहे, फेर देऊन जायचं असेल. एवढा मोठा प्रवास करत असताना आपल्यासोबत एक पण पार्टनर नाही, कुणी नाही. आपण एकटेच चाललो आहे जंगलामध्ये आणि एवढा घनदाट जंगल आहे की सांगू नका. या घनदाट जंगलामधून एकट्यालाच ट्रेकिंग करत जायचं आहे आपल्याला Asawa गडाकडे. आणि माझ्या माघारी तुम्हाला भोकाड तर दिसतोच हो, एवढा उंचा उंचा वाढेल आहे ना का सांगू नको. हे पहा इकडे तेरा आणि त्या तिकडं चवा आहे. आणि इकडनं एक वाट चालली. आता आपण दुसऱ्या रस्त्याला चाललो आहे, म्हणजे इकडनं रस्ता चालला आहे, त्या रस्त्याला जाऊन बघू चला. मित्रांनो, Asawa gad जर का बघायला गेला ना तर हा पालघरमधला डोंगरी किल्ला एक आहे आणि हा पालघर रांगेमध्ये येतो, म्हणजे बोईसरच्या रांगेमध्ये येतो, डोंगरी रांगेमध्ये. आणि हा किल्ला ना, हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारचा आहे. रस्ता कुठं भटकला का माहिती नाही. मित्रांनो, मी मॅपवर चेक केलं तर मॅपवर काय कुठं दाखवतं, इकडे काय नेटवर्क पण बरोबर चालत नाही आणि आपण फायनली रस्ता भटकलो. हा पहा समोर कसा घनदाट जंगल, चार बाजूला जंगल जंगल. मला वाटतं मित्रांनो, यो रस्ता जातो ना, हा रस्ताच जातो वाटतं. आपण वाटतं भासलेलो आपण, नेमका रस्ता हा जातो. नाही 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 मित्रांनो, आपण बरोबर रस्त्याला आलो. तो बघा थेट आपल्या समोर दिसतोय Asawa gad किल्ला. तर फायनली आपण मित्रांनो आता थोडाफार जीवामध्ये हिंमत आलेली आहे जीवामध्ये, कारण की आता आपला जो मेन डेस्टिनेशन आहे ना तो समोर दिसतो. म्हणजे आता आपण तिच्यावरती कोणी कोणतरी जाऊ, पण पोहोचू त्याच्यावर. चला.
चायला मित्रांनो, यो रस्ता कुठं चाललाय? वरती वरती चाललाय. आपल्याला जायचे खालती आसावाकडे. आपला किल्ला तो तिकडे राहिला ना, आपण या रस्त्याला चाललोय. हा नेमका रस्ता कुठे चाललाय काय माहीत नाही. अगं बाबो, या कुठं घेऊन आला हा रस्ता? जो रस्ता येत होता ना ते रस्त्याला चालून ना यो काय कुठं नेमका चाललाय, कुठं वरती वरती चाललाय. आपल्याला जायचे तिकडं, आपला किल्ला तिकडं राहिला, आपण चाललोय दुसऱ्या रस्त्याला. नेमका हा रस्ता कुठे चाललाय? जर का असा जात असेल ना ह्या साईडनं तर ठीक आहे, नाहीतर आपण रिटर्न फिरू. एवढ्या येऊन ना आता रिटर्न फिरायला लागेल आपल्याला. आणि बघूया, हे पहा ना कसा घनदाट एकदम. हो हो, आणि आपले आहोत एकटं. मित्रांनो, आपण असे रस्त्यावरती येऊन पोहोचलो. एक हा बघा, एक इकडे खालती रस्ता जातो, हा एक इकडनं एक येतो, आणि आपण आता आलो तो हा रस्ता. आणि आपल्याला हा एक रस्ता जातो तिकडेच चालला आहे. तर ह्या रस्त्यानं आपल्याला जायचं आहे, म्हणजे ह्या रस्त्यानं जाऊ. हाच रस्ता तिकडे जातो आसावागडाकडे. कारण की जेव्हा मी उन्हाळ्यामध्ये आलो होतो तेव्हा हा रस्ता नेमका पकडला होता. पण इथं पण दोन रस्ते आहेत. इथे दोन रस्ते आहेत. हा इकडे चालला आहे आणि हा इकडे चालला आहे. पण हा रस्त्याला आपल्याला जावं, हा रस्ता वरती चालला आहे. आणि असा घनदाट जंगल पहा ना मित्रांनो, बाबा किती सारा घनदाट जंगल आहे. मित्रांनो, एक एक पाखरा पण काय अशी डेंजर डेंजर आरडून राहणार ना, काय सांगू नका, असा भिवण्यासारखा एकदम. म्हणजे असं वाटतं कोणीतरी सिटी मारतंय हा काय, असा जसं सिटी मारतात. तर मित्रांनो, असावा गडावरती बघण्यासाठी नेमकं काय काय आहे ना ते तुम्हाला मी सांगतो. तर असावा गडावरती कुंड पण आहेत, तले पण आहेत आणि तोफ पण आहे आणि त्याच्यावरती काही असे जुन्या काळातील अवशेष पण आहेत आणि एक काय बोलतात, हां, गुफा पण आहे. म्हणजे याच्यासारखी म्हणजे कातळात असलेली त्या किल्ल्यावरती. आणि आपल्याला प्रवेशद्वार पण पाहायला भेटतो, मेन दरवाजा. आणि मित्रांनो, ऐकलं काय पक्ष्यांचा किती बहुत डेंजर डेंजर आवाज येऊन राहिला आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो जो की एक या साईडनं चढताना ना आपण इकडनं मामाच्या गावाकडनं चढताना आपल्याला एक गुफा लागते, म्हणजे ती तुम्हाला दाखवतो नेमकी गुफा कशी आहे ती. आणि त्या साईडनं पण एक रस्ता आहे वाटतं तिकडनं, पण तिकडनं माहिती नाही नेमका कुठून रस्ता आहे. तर मी ह्या साईडनं चढलो, पण मला वाटतं हा रस्ता म्हणजे मामाचं गाव आहे ना, हाच रस्ता असेल या आसागडावरती चढण्यासाठी, कारण की इकडनंच मेन दरवाजा पण आहे जो की महादरवाजा आहे. आणि हा बघा समोर ही एक गुफा आहे, इथं चढतानाच आपल्याला लागत आहे, जी की नैसर्गिक प्रकारे तयार झाली असेल. आणि हा रस्ता जातो, हा बघा, हा जातो थेट त्या वरती जातो. आणि ही जी गुफा आहे ना, ही गुफाच्या नंतर एक दुसरी गुफा आहे, हा रस्ता जातो ती तिथे बघा त्या समोर आहे. तर याच्यावरती चढताना आपल्याला दोन गुफा लागतात इकडनं खालतून चढल्यावर. आणि ही जी गुफा आहे ना, ही काय हे बघा, ही एवढी मोठी गुफा आहे काय अशा प्रकारे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही काय भरपूर मोठीशी गुफा आहे. आणि आतमध्ये हे बघा, याच्यामध्ये काय एवढा काय जागा नाही मिळत, परंतु अशी मोठी गुफा आहे अशा प्रकारे आपल्याला दिसत आहे ही बघा. आणि आता थेट ते एक त्या साईडला दुसरी गुफा आहे ना, तिकडे जाऊया, चला मला दाखवतो. आणि हा बघा इथं बोर्ड पण लावलेला आहे, हा बघा नैसर्गिक गुहेकडे, म्हणजे जे गुहा आहेत ना ते आपल्याला पाहायला मिळतात आसागडावरती. आणि थेट समोर आपल्याला पाहायला भेटते ती आहे गुहा. चला तर ही पण काय भरपूर मोठीशी गुहा आहे. इथं काय आतमध्ये आपल्याला पाणी पण पाहायला भेटतो. आणि असं काय अशी मोठी गुफा आहे ही बघा. तर मित्रांनो अशी काय भरपूर मोठीशी गुफा आहे आणि या गुफेमध्ये काय इथं हा देव पण आहे बसलेला आणि देव आहे. आणि असं काय आतमध्ये पाणी पण आहे, इकडे तुम्हाला दिसत असेल पाणी पण पाहायला भेटतं. आणि भली मोठी अशी काही गुफा आहे जी की नॅचरल पद्धतीने तयार झाली असेल की बनवली असेल काय माहिती नाही, पण मला तरी वाटतं हे नॅचरल पद्धतीनेच बनली असेल. आणि एवढी मोठी. आणि तिकडे दोन आहे गुफा, एक तिकडे समोर दाखवली तुम्हाला ती एक आहे आणि ही एक आहे, दोन गुफा. तर आता चला वरती जाऊया किल्ल्यावरती, जे की वरती हा रस्ता जातो ना, हा रस्ता हा बघा, हा जो रस्ता जातो थेट हा रस्ता वरती जातो असा गडावरती. तर चला. तर मित्रांनो आपल्याला चढताना काय इथं एक छोटीशी गुफासारखी पाहायला भेटते. ही बघा, ही अशी काही छोटीशी जे गुफा आहे आतमध्ये पहा. हा पहा, या समोर बघा, या कातडात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला पाहायला भेटतात या कातडामध्ये. आणि काय अशा प्रकारे या वर तर थेट जातात. आणि या चढतानाच आपल्याला समोर हे बघा, हे काय इथं पण एक ही बघा छोटीशी गुफासारखी पाहायला भेटते. आणि या चढतानाच आपल्याला हे बघा छोटे छोटे गुफासारखे पाहायला भेटतात ही आणि हे. हे बघा, हे नेमकं काय हे कोरलेलं असेल, ते काहीतरी करायला घेतलं असेल, परंतु हे अर्धवट राहिलं. हा आतमध्ये काही जागासारखे दिसते. तर मित्रांनो, समोर चढताना आपल्याला एक हे बघा, इथं दगडांचा तटबंदीसारखी म्हणजे बांधसारखं घातलेला आहे बघा, परंतु सध्या आता तो कोसळलेला आहे. हा समोर पहा, दिसतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपल्याला आसावगडावरती ना बघण्यासाठी भरपूर आहे, म्हणजे एवढं पण नाही मिळत, परंतु आपल्याला वरती तोफ पाहायला भेटते. तोफाऐवजी आपल्याला कुंड पाहायला भेटतात आणि आपल्याला जसे तुम्हाला गुहा दाखवल्या तसे त्या गुहा पाहायला भेटतात आणि वरती काय अवशेष आहेत ते आपल्याला पाहायला भेटतात. आणि मेन दरवाजा आहे जो की प्रवेशद्वार इकडनं आहे. आता आपण तिथेच जाणार. तर मित्रांनो, दम काय खूप जास्त लागून राहिलेला आहे आणि घाम पण काय असा निघून राहिला ना जबरदस्त, एक नंबर. आणि मित्रांनो, चढताना आपल्याला जंगलामधून येत होतो ना, तेवढ्यात काय मच्छरानं आपल्याला काय अर्धा खाऊन आयता केला, अर्धा 1 लिटर रक्त पिला त्यांनी आपला मच्छरान, एवढा जास्त चावला. तर मित्रांनो, हा समोर एक रस्ता जातो ना, इकडनं हा रस्ता जातो, तिकडं पण एक पाण्याचे टाके आहे वाटतं. तर चला आपण थेट जाऊया त्या पाण्याच्या टाक्याकडं, चला. मित्रांनो, आपल्याला आता प्रत्येक गड किल्ल्यावरती जागजागेवरती आपल्याला अशा प्रकारचे बोर्ड पाहायला भेटतात. जिकडं पण कुठली काही वस्तू असेल आपल्याला पाहण्यासारखी आणि जिकडं पण काही अवशेष असतील त्या जागेवरती आपल्याला अशा प्रकारचे बोर्ड पाहायला भेटतात. तर हे आहे पाण्याचे टाके. आता जे काही आपण ह्या साईडनं चाललो आहे, ह्या साईडनं आहे. समोर गवत काय भरपूर वाढलेलं आहे, या गवतातून आपल्याला जायचं आहे समोर. आणि हे बघा, इथं समोर लावलेला बोर्ड खोदीव टाके. इथं काय पाण्याचे टाके आहे, हे बघा बोर्ड लावले, हे पाण्याचे टाके आहे. त्याच्या जस्ट साईडला एक दुसरा रस्ता जातो, तिकडे पण एक पाण्याचे टाके आहे, तुम्हाला चला दाखवतो ते पण. तर मित्रांनो, आपण बघितले पाण्याचे टाकं. आपल्याला स्टार्टिंगला चढतानाच आपल्याला लागतं म्हणजे गुफा लागते, नैसर्गिक गुफा लागते आणि त्याच्यानंतर आपल्याला पाण्याचे टाकं पाहायला भेटतात आणि त्याच्यानंतर येतो तो म्हणजे मेन दरवाजा, प्रवेशद्वार आता आपल्या समोर आहे, तिकडे बघा. तर मित्रांनो, आपण फायनली येऊन पोहोचलेलो आहोत मेन प्रवेशद्वाराजवळ, जो की हा मेन दरवाजा आहे. इथं आपल्याला आत आसावागडाच्या आतमध्ये एंट्री करायची आहे आणि हाच आहे मेन प्रवेशद्वार. अशा प्रकारे आहे, बांधलेले आहे.
हा असा दरवाजा आहे, हा मेन प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो, ह्या किल्ल्यावरती भरपूर सारे म्हणजे अवशेष पण आहेत काही. तर ह्या साईडनं चला अगोदर या साईडनं जाऊन बघूया नेमकं इकडे काय आहे ते. तर हा रस्ता काय असा याच्यामध्ये जातो आणि इकडे किती भोकाड आहे बाबा. इथं पण एक बांधीव टाका आहे, म्हणजे टाकं बांधलेलं आहे, परंतु याच्यामध्ये काही पाणी बिणी नाही मिळत, एकदम पडक्या अवस्थेमध्ये आहे. जर का याची साफसफाई चांगली झाली ना तर हे पण चांगलं आहे. आणि इकडे बोर्ड लावलेला आहे बांधीव टाके म्हणून. तर मित्रांनो, आज काय गडावर कुणी पण नाही मिळत, म्हणजे वाट आज कुणी पण नाही मिळत. खाली मी एकटाच फिरतो, इकडं आलो तर कोणी दिसत तर नाही मिळत, पण कोणीतरी असेल, भेटला तर भेटला. पण इथं समोर तुम्हाला दिसत असेल, ह्या बघा, ह्या आहेत तोफा असा गडावरती असलेल्या. तर मित्रांनो, ह्या दोन तोफा आहेत ते असावा गडावरती आपल्याला पाहायला मिळतात आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला पाण्याचे टाकं पण पाहायला भेटतात, ज्या की त्या साईडला आहेत. तर आता तुम्हाला दाखवतो वरती असलेलं पाण्याचे नेमकं टाकं. चला, तर हे आहेत समोर मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला, हे आहे पाण्याचे टाकं, जे की आपल्याला इथं दोन पाहायला मिळतात, एक त्या साईडला आहे, एक त्या साईडला आहे. दोन आहेत, हां दोन आहेत वाटतं इथं लगातार, की भली मोठीशी पाण्याचे टाके बांधलेले आहेत. हे पहा, पाण्याचे टाक्याच्या समोरच आपल्याला जस्ट इथे एक बोर्ड पाहायला भेटतो, वास्तूचे अवशेष. इथं काहीतरी आपल्याला अवशेष पाहायला भेटतील, जो की इथं बोर्ड लावलेला आहे. चला बघूया. हां, हे पाहू शकता मित्र, इथं काय अवशेष आहेत. हे बघा, इथं हे काय असेल काय माहिती नाही मला, पण नेमकं अवशेष आहे पुरातन काळातलं जे काही बनवलेलं आहे दगडामध्ये. इथं समोर आपल्याला दिसत असेल, हे बघा, हे मोठं असं पाण्याचे टाके आहे, भलं मोठं. आणि आता आपण चला आतमध्ये उतरूया. हे बघा, इथं शिड्या बनवलेल्या आहेत उतरण्यासाठी आतमध्ये. आणि मित्रांनो, ही जी भिंत पाहायला भेटते ना, ही बघा, अजूनपर्यंत एकदम चांगली भिंत आहे, पण तिथं काही थोडेसे पडलेले आहेत, दगडी पडलेले आहेत थोडी. आणि ही भिंत ना, ही बघा एकदम किती उंच आहे, एवढं मोठं पाण्याचे टाके बनवलेलं आहे. तर मित्रांनो, हा बघा Asawa गडावरती असलेला कचरा. हा बघा, हे कचरा करलेले तुम्हाला बरं वाटतं काय हं? असं तर असे जे महाराजांचे गड किल्ले आहेत ते ना, त्यावर येऊन आपण असा कचरा करून चालेल काय हं? जर का कचरा केला तर का असा समोर दिसला ना कोणी कचरा करताना, त्याच्या समोर जाऊन कानफडीत मारा. असा गडावरती येऊन कचरा करू नका. आपण खालतून वरती कचरा घेऊन येतो, पण वरतून खालती नेण्याची प्रत्येकाने जबाबदारी ठेवली पाहिजे.
हे लक्षात मात्र ठेवा प्रत्येकाने. मी पहिला पण एक याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे आणि आता पुन्हा सांगतो. तर मित्रांनो, पालघरमध्ये असलेला बोईसर ठिकाणी हा asawa gad किल्ला आहे आणि asawa gad किल्ला जर का तुम्ही बघितला नसेल तर एकदा नक्की या आणि नक्की भेट द्या या asawa gad किल्ल्याला, कारण की asawa gad किल्ल्याचा एकदम सोपा ट्रेक आहे, इतका काही किचकट पण नाही मिळत. आणि याच्यावर जर का तुम्ही आले ना तर याच्यावर तुम्हाला तोप पण पाहायला भेटेल, तोप पाहायला भेटेल, पाण्याचे टाकं पाहायला भेटेल आणि काही पुरातन अवशेष पण पाहायला भेटतील. तर एकदा नक्की भेट द्या या asawa gad किल्ल्याला. आणि मित्रांनो, या असावागडावरून आपल्याला अशी पूर्ण ही डोंगररांग पण पाहायला भेटते, ती बघा दिसत असेल समोर अशी काय, आणि असा पूर्ण एरिया पाहायला भेटतो याच्यावरून. तर मित्रांनो, मी आता वरतून खालती उतरलेलो आहे, म्हणजे जो वरती दिसतो ना तो बघा एरिया, तो त्याच्या पाठीमागून मी इकडनं उतरलेलो आहे. आणि इकडनं पण काही आपल्याला पुरातन काही अवशेष आहेत ना ते तुम्हाला दाखवतो. पुरातन अवशेष पाहण्यासाठी मी आलो आहे, वरतून बघितलं आहे. तर इथं काय हा बघा, इथं पण एक दरवाजासारखा पाहायला भेटतो. हा बघा, इथं पण असेल दरवाजा बनवलेला असेल आणि हे असे भिंत बनवलेलं आहे, हे आपल्याला दरवाजा पाहायला भेटतो. आणि याच्या जस्ट समोरच आपल्याला तिकडं पुरातन अवशेष पाहायला भेटत, शिवलिंगचे शिवलिंग पाहायला भेटतो, तुम्हाला दाखवतो. हा बघा इकडं, हा इथं आपल्याला पाहायला भेटतो. हा बघा एक छोटासा शिवलिंग आहे. आणि तर मित्रांनो, अजून काय भरपूर असे आपल्याला आसावागडावरती पुरातन अवशेष पाहायला भेटतील, म्हणजे शोधला तर सापडतील, भरपूर सारे असतील पुरातन अवशेष. आणि मित्रांनो, या आसावागडावरती चढण्यासाठी ना दोन मार्ग आहेत, म्हणजे एक आपण आलो त्या साईडनं मुखप्रवेशद्वार आणि एक आहे तो ह्या साईडनं. बघा ह्या साईडनं एक वाट रस्ता आहे, म्हणजे दोन रस्ता आहेत आसावागडावरती चढण्यासाठी. चला अर्ध्या खालती तुम्हाला जाऊन दाखवतो. हा बघा, हा एक या साईडनं वाट रस्ता आहे तिकडनं चढताना पूर्ण. चला मित्रांनो, फायनली आपण asawa gad किल्ला तर पूर्ण बघितलेला आहे, तुम्हाला दाखवलेला आहे नेमकं याच्यावरती काय काय बघण्यासारखं आहे ना ते पण दाखवलेलं आहे. आणि आता आपण खालती उतरायला सुरू केलेले आहे. तर चला आजचा व्हिडिओ काय इथंच थांबूया आणि लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.